काही गोष्टींची मर्यादा असल्यामुळं आणि काही गोष्टींचे नियम असल्यामुळं, निर्बंध असल्यामुळं त्यामुळं बऱ्याच गोष्टी आपण खुल्यामध्ये सांगू शकत नव्हतो. कुठलेही प्रश्न असतील अध्यात्माच्या संदर्भातले, साधनेच्या संदर्भातले, वैयक्तिक जीवनाच्या संदर्भातले, ज्याचं उत्तर आम्ही तुम्हाला जनरली देऊ शकत नाही, त्या सर्व गोष्टींचं उत्तर तुम्हाला या ठिकाणी भेटेल. यूट्यूबवरती अनेक लोक मंत्र सांगत असतात, बऱ्याच चॅनलवरती असे लोक आहेत, बरेच मंत्र सांगतात ते, पण त्याचा आपल्याला फायदा होत नाही कधी. कितीही चांगल्या पद्धतीने जरी ते सगळं केलं व्यवस्थित तरी सुद्धा त्याचा तीळ मात्र फायदा होत नाही आपल्याला. आणि दुसरा एक प्रश्न जो आपल्याला आलेला आहे की त्यांनी इतकं गूढ विचारलेलं आहे की बरेच प्रश्न याच्यामुळे आपण पेंडिंग ठेवलेले होते, सांगता येत नाही म्हणून. तर त्यांनी प्रश्न असा विचारलेला आहे की मंत्र जप करण्याचे काही नियम असतात का, विधी असतात का, कशा प्रकारे मंत्र साधना केल्यानंतर मंत्र लाभ देतात आपल्याला, असं बरेच प्रश्न त्यांनी विचारलेले. तर हा प्रश्न आपल्याला अतुल जोशी असं काहीतरी नाव होतं त्यांचं, आणि त्यांनी इंस्टाग्रामला आपल्याला हा प्रश्न पाठवलेला होता. खूप मोठं एकदम रिस्की काम असल्यासारखं आहे की आता सध्याच्या वातावरणामध्ये तर गुरु कोणाला म्हणायचं हेच कळत नाही. प्रत्येकजण गुरु होऊन बसायला तयार आहे. थोडंसं काहीतरी ज्ञान प्राप्त झालं की ते गुरु गळ्यात माळा घालून तयारच आहेत, शिष्यवर्ग बनवायला तयार आहेत. तर अशा लोकांपासून खूप सावध असणं गरजेचं आहे. आणि नंतर मग स्वामीकडून तुम्हाला गुरुकृपा काय असते, गुरुकृपा कशा प्रकारे होते, गुरु कसे सहाय्य करतात, गुरूंचं शिष्यांचं काय संबंध असतं, ह्या सर्व गोष्टींचा अनुभव तुम्हाला यायला सुरुवात होतो. त्याच्यामध्ये मैली विद्या किंवा अघोरी विद्या, करणी वगैरे असे जे प्रकार सांगितले, हो असे जे प्रकार सांगितले जातात, तर त्या प्रकारात मोडणारे मंत्र असतात.
करणी, बारामती या सर्व गोष्टी.
कुठल्याही मंत्राचं उपासना करत असताना जर त्या मंत्राच्या समोर एक छोटीशी गोष्ट मी टिप देतो तुम्हाला, मंत्र कसे ओळखायचे, आपले पाठीराखा असल्यासारखं आहे एक, त्याच्यामध्ये एक आपल्या देवतेची, आपल्या इष्टदेवाची, आपल्या त्या ज्या मंत्राचं तुम्ही जप करता त्या मंत्राची पूर्ण शक्ती त्या माळेमध्ये असते. माळेचं खूप मोठं महत्त्व आहे. तर त्या सर्व शक्तींना, त्या देवतांना एक संदेश जातो की या वेळेला हा व्यक्ती या ठिकाणी असतो. त्यावेळेस त्या सर्व शक्ती त्या ठिकाणी तुम्ही नसला तरी येतात तिथं. सूक्ष्म गोष्टी आहेत, अत्यंत सूक्ष्म. ह्या गोष्टी कोणीही सांगत नाही, फक्त सांगितलं जातं की तुम्ही जप करा, पण त्याच्यामागे अशा असंख्य गोष्टी आहेत ज्या आपल्याला माहिती नसल्यामुळं आपण साधना तर करत राहतो, पण त्याचा फायदाच आपल्याला कधी होत नाही. गोष्टी व्यवस्थित तुम्ही समजून घेतला असाल असं मला अपेक्षित आहे. आणि ह्या सर्व गोष्टी सांभाळून जर आपण साधना केली, ह्या सर्व गोष्टी समजून घेऊन जर आपण साधनेच्या, तर एकदम रॉकेटच्या वेगाने आपण जाणार आहोत. आणि ह्या जर गोष्टी आपल्याला माहीत नसतील आणि ह्या सर्व गोष्टी आपल्याला माहीत नसताना आपण कितीही जरी साधना केली तर त्याचा आपल्याला कणभरही फायदा होत नाही.